नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, इलेक्शन इयर होतं आणि त्याचबरोबर आता जुलैमध्ये बजेट डिक्लेअर होणार आहे आणि बजेटच्या अगोदर बरेचसेच इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिअल इस्टेट स्टॉक ह्या ठिकाणी चांगल्या बूममध्ये आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. कारण ह्या बजेटमध्ये रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरसाठी काही नवीन धोरणे ह्या ठिकाणी चांगली राबवली जाऊ शकतात असा ह्या ठिकाणी अनुमान आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिअल इस्टेट खूप जास्त बूममध्ये आहे. तर मित्रांनो, आज देखील आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती पाहणार आहोत ज्याच्यामध्ये ब्रोकर्सने सध्या बाईंगची रेकमेंडेशन दिलेली आहे आणि खूप चांगली रॅली या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकाच वर्षामध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया की तो स्टॉक कोणता आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना शेअर मार्केटच्या अशाच नवनवीन गोष्टी ह्या ठिकाणी डेली बेसिसवरती शिकता येतील. तर चला मित्रांनो, सरळ आता आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे R P P infra projects limited. Infrastructure company आहे. बिल्डिंग्स म्हणा, रोड्स म्हणा, हायवे म्हणा, ब्रिज म्हणा, अशा पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोडक्ट प्रोजेक्ट जे आहे ते मार्गी लावण्याचं काम ही कंपनी करते. एकशे सेहेचाळीस रुपये सत्त्याऐंशी पैसे करंट प्राईस चालू आहे. एका वर्षात तुम्ही बघू शकता एकशे एकाहत्तर टक्क्यांचे रिटर्न्स, पाच वर्षात ब्याऐंशी टक्के आणि आत्तापर्यंत I P O आल्यापासून साधारणतः दोन हजार दहा साली I P O आला तेव्हापासून आत्तापर्यंत दोनशे अडतीस टक्क्यांचे रिटर्न्स. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा महिन्यामध्ये सेहेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स, एका महिन्यामध्ये तुम्ही सव्वीस टक्क्यांचे रिटर्न्स या ठिकाणी ह्या स्टॉकने मिळवून दिलेले आहेत. सो मित्रांनो, एकंदरीत जर पाहता तर स्टॉक हा पॉझिटिव्ह आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. मध्यंतरी थोडासा एक मोठा हाय बनवल्यानंतर दोनशे त्रेसष्ट रुपयाचा हाय बनवल्यानंतर स्टॉकला एक चांगलीच गळती ह्या ठिकाणी लागताना आपल्याला दिसली. पण त्यानंतर पुन्हा एकदा स्टॉकने काय केलेलं आहे, बऱ्यापैकी ह्याची जी काही गळती होती, ठीक आहे, जी काही ह्याची बेरिश रॅली होती ती ह्या ठिकाणी कव्हर केलेली आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो, आता ब्रोकिंग हाऊसेस ह्यामध्ये बाईंग करण्याचा सल्ला ह्यासाठी देत आहेत कारण कंपनीला काय झालेलं आहे, ह्या ठिकाणी एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. उत्तर प्रदेश सरकारने ह्या कंपनीला काय दिलेलं आहे, एक प्रोजेक्ट दिलेला आहे आणि ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत एकशे बावन्न कोटींचा हा प्रोजेक्ट आहे, एकशे बावन्न कोटींचा एक कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टच्या अंतर्गत हाथरस जिल्ह्यामध्ये एक हजार सव्वीस क्षमता असलेली डिस्ट्रिक्ट जेल निर्माण करायचं काम ह्यांना मिळालेलं आहे. आणि त्यानंतर कंपनीची जी काय ऑर्डर बुक आहे मित्रांनो ती आता तीन हजार कोटींची झालेली आहे. म्हणजे कंपनीकडे तीन हजार कोटींची कामं आहेत असं ह्या ठिकाणी म्हणण्यात येत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूया की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला हवी का नको. सो मित्रांनो, टेक्निकली जर पाहिलं तर ब्रोकर्स असं म्हणतात की टेक्निकली जर आपण मंथली टाइम फ्रेमवरती याचा चार्ट बघितला तर एक कप अँड हँडल पॅटर्नचं फॉर्मेशन होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतं. ह्या ठिकाणी तुम्ही बघू बघू शकता की कप अँड हँडल पॅटर्नचं फॉर्मेशन ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. आणि हा जो काही ब्लू झोन तुम्हाला दिसतोय तो ह्यासाठी एक रेझिस्टन्स झोन आहे असं ह्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. वीकली टाइम फ्रेमवरती पाहिलं तर एक चांगले व्हॉल्यूम्स येताना दिसत आहेत. सो मित्रांनो, आता जर ब्लू झोनच्या वरती एक हेल्दी कॅन्डलची क्लोजिंग ह्या ठिकाणी झाली, म्हणजे एक साधारणतः एकशे एकसष्ट रुपयांच्या वर स्टॉकची क्लोजिंग जर ह्या ठिकाणी झाली चांगल्या पद्धतीने हेल्दी कॅन्डलने, तर ह्या ठिकाणी आपण बाईंग करू शकतो आणि त्याचबरोबर वरील साईडला एक चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात, असं ह्या ठिकाणी जे काही मार्केटचे दिग्गज आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. सो मित्रांनो, आता आपल्याला टार्गेट्स किती मिळू शकतात? टार्गेट्स मित्रांनो खूप चांगले ह्या ठिकाणी मिळू शकतात. मला वाटते साधारणतः दोनशे अठ्ठावीसपर्यंत हा स्टॉक टार्गेट येत्या काही दिवसांमध्ये इझिली ह्या ठिकाणी दाखवू शकतो. ओके, सो मित्रांनो हे तर झाले टेक्निकल्स. आता फंडामेंटली हा स्टॉक काय म्हणतोय ते सुद्धा बघूया, कारण टेक्निकल प्लस फंडामेंटल्स ह्या गोष्टींचं जर ह्या ठिकाणी मिश्रण असेल तर स्टॉक चांगले ह्या ठिकाणी परफॉर्म करतात. सो आता ह्या ठिकाणी ते पाहू शकता की कंपनीचं व्हॅल्युएशन खूपच जास्त रिझनेबल आहे. पाचशे छप्पन कोटींची मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे एक स्मॉल कॅप स्टॉक ह्या ठिकाणी हा आहे. स्टॉक पी जर बघितला नऊ पॉईंट बहात्तर टक्क्यांचा पी, म्हणजे खूपच कमी पी आहे, रिझनेबल पी आहे. रिटर्न ऑन इक्विटी बघा तुम्ही मित्रांनो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड एकवीस टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन इक्विटी चौदा टक्क्यांचे आणि बुक व्हॅल्यू मित्रांनो बघितलं तर एकशे बारा रुपयांची आणि एकशे बारा रुपयांची बुक व्हॅल्यू आहे आणि एकशे सेहेचाळीस रुपये करंट प्राईस चालू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू पीचा विचार करता स्टॉक एका रिझनेबल व्हॅल्यूवर आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता मित्रांनो जर आपण खाली गेलो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खाली जर आपण सेल्स पाहिलीत प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये तर ह्या ठिकाणी दोन हजार तेरामध्ये जी काही सेल्स होती ती होती साधारणतः ह्या ठिकाणी दोनशे साठ कोटींची. ओके, आणि आत्ता कितीची आहे, एक हजार तीनशे त्रेपन्न कोटींची सेल्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे सेल्समध्ये खूप चांगली वृद्धी आहे. त्यानंतर नेट प्रॉफिट मित्रांनो बघू शकता सत्तावन्न कोटींचे नेट प्रॉ प्रॉफिट आहे. दोन हजार तेरामध्ये ते अकरा कोटी आणि आता सत्तावन्न कोटी, म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा पाच पटीने ग्रोथ झालेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. कंपनीने डिव्हिडंडसुद्धा मध्यंतरी पे आउट केलेला आहे डिव्हिडंडचा, पण त्यानंतर साधारणतः मला वाटते काही वर्षानंतर अगोदरच ह्याने डिव्हिडंड देणं सध्या बंद केलेलं आहे. ठीक आहे, ती पण एक चांगली गोष्ट आहे, कारण कंपनी आपले जे काही पैसे आहेत ते रिइन्व्हेस्ट करते स्वतःच्याच बिझनेसमध्ये, ही ह्यावरून एक दिसणारी गोष्ट आहे. आता जर आपण आणखीन खाली गेलो तर बॅलन्स शीटमध्ये बघू शकता इक्विटी कॅपिटल आहे अडतीस कोटींचं, त्यानंतर मित्रांनो रिझर्व्स आहेत तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटींचे आणि बॉरोइंग्स आहेत एक्केचाळीस कोटींचे, म्हणजे एक्केचाळीस करोडची कर्ज तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचे आगाऊ पैसे कंपनीकडे पडलेले आहेत आणि त्याचबरोबर कंपनीने एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी केलेला आहे, म्हणजे सत्तावन्न कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे कंपनीची एकंदरीत फायनान्शियल हेल्थ चांगली आहे. फक्त एक गोष्ट मला ह्या ठिकाणी खटकते ती म्हणजे काय, कंपनीने काही इन्व्हेस्टमेंट्स ह्या ठिकाणी केलेले नाही आहेत जी फ्युचरमध्ये त्यांना काय करू शकेल, एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी देऊ शकेल. आता आणखीन काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण पाहून घेऊया, कारण स्टॉक इतका चांगला असूनसुद्धा मग इतक्या लवकर आणि इतक्या चांगल्या व्हॅल्युएशनवर का अवेलेबल आहे? ह्या स्टॉकला तर प्रीमियमवर ट्रेड करायला पाहिजे, पण हा प्रीमियमवर ट्रेड का करत नाही? सो त्याला पण काही कारण आहेत मित्रांनो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑलरेडी कारणं दिली गेलेली आहेत. ठीक आहे, प्रमोटरने काय केलेले आहे, आपले पंचवीस पॉईंट आठ टक्के होल्डिंग ह्या ठिकाणी गहाण ठेवलेली आहे. हा सगळ्यात मोठा ह्याचा काय डिसएडव्हान्टेज आहे ह्यामध्ये. त्यानंतर प्रमोटरने आपली होल्डिंगसुद्धा ह्या ठिकाणी कमी केलेली आहे थोडीशी. ओके, आणि त्याचबरोबर उरलेली जी काही होल्डिंग आहे ती गहाण ठेवलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता कंपनीने डिव्हिडंड्स दिलेले नाही आहेत. ओके, असं ह्यांचं म्हणणं आहे. सो कंपनीने काय केलेलं आहे, जे काही प्रॉफिट्स आहेत ते डिव्हिडंड जे आहे ते रिपीट रिपीट ह्या ठिकाणी कंपनी प्रॉफिटच्या स्वरूपात ह्या ठिकाणी दाखवते, असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बऱ्याचशाच गोष्टी आहेत, पण त्यांना इतकं काही जास्त महत्त्वाचं नाही, म्हणजे कंपनीची जी काही रिटर्न आहे ती लो आहे. अर्थातच मित्रांनो स्मॉल कॅप कंपनी आहे, पण स्मॉल कॅप कंपनीच्या अनुषंगाने आणि कंपनीचं व्हॅल्युएशन पाहता हे रिटर्नसुद्धा खूप चांगले आहेत असं मला वाटतंय. पण ह्यांच्या मते जे रिटर्न्स आहेत ते खूप जास्त ह्या ठिकाणी कमी आहेत. पण एकंदरीत मित्रांनो ह्या दोनच गोष्टी खटकण्यासारख्या आहेत की एक तर इन्व्हेस्टमेंट, दुसरी म्हणजे प्रमोटर होल्डिंग. ओके, त्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघाव्याशा वाटतात. तर आता मित्रांनो एकंदरीत आपण पाहिलं तर ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? तर मित्रांनो शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक तुम्ही नक्की करू शकता. जर ब्रेकआउट झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये एक चांगल्या लेवलवर बाईंग करून एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी कमवू शकता. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी मी बिलकुलसुद्धा बुलिश नाही आहे, कारण एक रिअल इस्टेट कंपनी आहे मित्रांनो आणि त्याचबरोबर कंपनीकडे काही खास अशी इन्व्हेस्टमेंटसुद्धा नाही आहे की जी भविष्यात ह्या कंपनीला तारू शकते. So because of that reason long टर्मसाठी तर मी नाही म्हणेन, बट शॉर्ट टर्मसाठी तुम्ही ह्याच्यामध्ये दाव नक्की खेळू शकता. तर मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.